हे आयुष्य तुमचं आहे. तुमच्या आयुष्यात जे जे आहे ते तुमच्या मर्जीनुसार आहे. तुमचं स्वतःचं म्हणून हे जग आहे. मग तुमच्या या जगामध्ये तुम्ही नाराज कशाबद्दल आहात? आपल्या मर्जीच्या जगामध्ये नाराज राहणं हे योग्य आहे का? नाही. तर लगेच ही नाराजी दूर करा आणि उत्साहाने जगायला सुरुवात करा. अशाच प्रकारच्या उत्साहाने जगायला लावणारे विचार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुमचं कर्मच तुमची ओळख आहे, नाहीतर एकच नावाची इथे हजार माणसे आहेत. तुमच्या जीवनाचे नाते हे तुमच्या कर्माशी आहे. तुम्हीच तुमचे जीवन घडवू किंवा बिघडवू शकता. आपलं जीवन साकारण्याची जबाबदारी ही तुम्ही स्वतः घेतली पाहिजे. तुम्ही जर ती जबाबदारी घेतली नाही आणि जीवन बिघडले म्हणून तुम्ही नशीब व परमेश्वराला दोष देऊ शकत नाही. जीवन साकारते वा बिघडते ते मनुष्याच्या स्वतःच्या कर्मामुळेच. जे जे तुमच्या आत आहे ते ते तुम्हाला बाहेरून मिळणार आहे. मग तुमचं मन सुधारेल तेव्हाच तुमची बाह्य परिस्थितीही सुधारेल. झाडाच्या बीजापासून दुसरे झाड तयार होते किंवा ते बीज नष्ट होते. या बीजाची दोनच भाग्य आहेत. याचा अर्थ असा काही आहे की जर आपण काही बनलो नाही तर नष्ट होणं फिक्स आहे. यापेक्षा तिसरं काही घडू शकत नाही. म्हणून काहीतरी बनणं हा निर्णय केव्हाही योग्यच. तुमचा जन्म इथे सफल होण्यासाठी झाला आहे, महान कार्य करण्यासाठी झाला आहे व सुख भोगण्यासाठी झाला आहे. ही सर्व कमाल तुम्ही तुमच्या मेहनतीनेच करू शकता. मरत मरत जगाल तर तुम्हाला काहीच मिळू शकत नाही, कारण मरणाऱ्यांमध्ये बदल होत नाहीत. जिवंत माणसामध्ये परिवर्तन घडत असते. आजचे हे विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.